मंडळी, उन्हाळ्यामध्ये अत्यंत महत्त्वाचा पदार्थ, महत्त्वाचं फ्रूट ते म्हणजे कलिंगड, टरबूज किंवा वॉटरमेलन आपण असं त्याला म्हणतो. आपण वॉटरमेलन उन्हाळ्यामध्ये सगळेजण आवडीने खातात असतात, परंतु याच्या साली ज्या आहेत त्या आपण फेकून देतो. परंतु असे न करता या सालींचा दोन तीन प्रकारे जर तुम्ही उपयोग तुमच्या शरीरासाठी करून घेतला तर अत्यंत फायद्याचं होणार आहे. बघूया, कलिंगडामध्ये जर आपण बघितलं तर अनेक प्रकारचे मिनरल्स आहेत, खनिजं आहेत, जी तुमच्या अनेक ज्या गरजा आहेत शरीराच्या ते पूर्ण करत असतात. आणि त्याचबरोबर शरीरातील पाणी उन्हाळ्यामध्ये कमी होऊ नये म्हणून कलिंगड खाल्लं जातं. अत्यंत स्वादिष्ट असं हे कलिंगड, परंतु या कलिंगडाच्या बिया असू द्यात किंवा कलिंगडाची साल असू द्या, याचे खूप सारे आरोग्यदायी फायदे आयुर्वेदामध्ये सांगितलेले आहेत. बघा, कलिंगडाच्या सालीचा जर आपण फायदा बघितला तर कलिंगडाची साली ही तुमचं टोनर सेट करणारी आहे. तुमच्या श- शरीरावरील कांती, तुमचं जर अनेक प्रकारे काळपट चेहरा झालेला असेल किंवा धूळ आहे, प्रदूषण आहे, याच्यामुळे चेहऱ्यावर, तुमच्या हातावर काय होतं की टॅनिन होतं, काळे डाग पडतात. हे काळे डाग काढून टाकण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा पदार्थ म्हणजे हळद. हळदीसोबत आपल्याला ही कलिंगडाची साल घ्यायची आहे. कलिंगडाच्या साली सालीवर अशा प्रकारे तुम्ही हळद टाका आणि त्याच्यानंतर असं स्क्रब करायचं आहे. तुम्ही चेहऱ्यावरही स्क्रब करू शकता आणि हातावर किंवा जिथे तुम्हाला काळे डाग आलेले आहेत ते काळे डाग घालवण्यासाठी तुम्ही जेव्हा जेव्हा आपण कलिंगड खाणार त्या साली असतील त्या सालींचा अशा पद्धतीने आपण जर उपयोग केला तर शंभर टक्के त्वचा विकारांमध्ये देखील आपल्याला याचा फायदा हळदीसोबत तुम्हाला पाहायला मिळणार आहे. येणारी खाज देखील अशा उपायाने निघून जाते. आपण बघतो की उन्हातून आल्यानंतर आपले डोळे जे आहेत ते जळजळ करतात किंवा अनेकांना डोळ्यांच्या इरिटेशनचा त्रास असतो. अशा वेळेस काकडीची सालसुद्धा अत्यंत चांगली आहे. त्याचबरोबर हे टरबूज किंवा कलिंगडा खाल्ल्यानंतर ही जी साल आहे ही साल जर पाच मिनिटापर्यंत तुम्ही डोळ्याला जर लावली तर अत्यंत चांगल्या प्रकारचा थंडावा तुम्हाला मिळतो डोळ्यांना. डोळ्यांची जळजळ होणारी आग देखील तुमची शंभर टक्के बरी होऊन जाते. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर फक्त कलिंगड खाल्ल्यानंतर जी साल आपण फेकून देतो त्यापेक्षा त्या सालीचा अशा पद्धतीनं उपयोग करायचा आहे. घरातील सगळेच जण हा उपाय करू शकता. डोळ्याचं आरोग्य याने चांगलं राहतं, तुमची नजर देखील तेज होते. फक्त सातत्यानं जर अशा पद्धतीनं पाच मिनिट जर तुम्ही हा उपाय केला तर शंभर टक्के याचा चांगला फायदा होत असतो. बघा, या साली आपण अनेक असे पदार्थ ब निरुपयोगी पदार्थ म्हणून त्यांना समजत असतो, परंतु हे निरुपयोगी निरुपयोगी नसून याचा आपल्या शरीरासाठी उपयोग करतो. आता याच्या ज्या बिया आहेत ह्या बिया जर वाळवून तुम्ही ठेवल्या आणि नंतर ह्या जर भाजीमध्ये टाकल्या तर हे काय करतात, ग्रेव्ही गडद करण्यासाठी देखील या टरबुजांच्या बियांचा फायदा होत असतो. अशा पद्धतीनं मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की कलिंगडाची जी साल आहे ती तुमची त्वचाचा टोन सेट करण्यासाठी आहे, तुमच्या डोळ्यांचं आरोग्य देखील चांगलं ठेवण्यासाठी कलिंगडांच्या सालींचा उपयोग होतो. आणि कलिंगडांच्या बिया जर तुम्ही वाळवल्या आणि त्या वजन कमी करण्यासाठी त्या जर फायबर म्हणून त्याचा उपयोग केला तर तो देखील उपयोग अत्यंत चांगला आहे. आणि म्हणूनच नक्कीच कलिंगड उन्हाळ्यामध्ये खाल्लं पाहिजे. त्याचबरोबर त्या सालींचा, बियांचा देखील उपयोग आपण करून घेतला पाहिजे. अशाच प्रकारच्या व्हिडिओंसाठी आमचं all around Ayurveda Marathi हे फेसबुक पेज फॉलो करा, पाहत राहा. धन्यवाद.